असं कुठलं अधिवेशन नाही की ज्या ठिकाणी वाळू बद्दल चर्चा झाली नाही असं कुठलंही अधिवेशन नाही पण त्याच्यामध्ये जे मंत्री महोदय शब्द प्रयोग असतो ना तो सातत्यानं आपला एकच असतो वाळू माफिया वाळू माफिया वाळू माफिया तुम्ही ऑप्शन करता त्यांच्याकडनं ऍडव्हान्स मध्ये रॉयल्टी भरून घेता रॉयल्टी भरून घेतल्यानंतर सुद्धा त्यांना ज्या पद्धतीनं त्रास अधिकारी देतात आणि मग त्यातून अधिकाऱ्यांच्यावर वगैरे हल्ले होतात अनधिकृतपणे वाळू काढणं किंवा कुठलाही अनधिकृत व्यवसाय हा अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय आणि संगणमतांशिवाय मंत्री महोदय होत नाही वाळू माफिया वाळू माफिया तुम्ही म्हणता खऱ्या अर्थानं हे अधिकारीच हे उद्योग करतात अधिकारीच आता तुम्ही सांगताय की आम्ही नवीन वाळू धोरणामध्ये मी ऐकलं सकाळचा तुमचा प्रश्न वरच्या सभागृहामध्ये तो पण मी उत्तर ऐकलं की याच्यामध्ये आम्ही पोलिसांना सुद्धा काही अधिकार देतोय पोलिसांना कुठले अधिकार नाहीयेत पोलीस तर आता असं चालवत आहे की त्यांचा डायरेक्ट अधिकार नाही त्यांनी फक्त सहकार्य करायचं ते आता एखादा वाळू उपसा करणारा अवैधरित्या वाळू उपसा करणारा जो माणूस असेल त्याला सांगतात तुझ्या गाड्या मी पाठवतो त्या पोच करतो त्याला अडवत नाही आणि जो त्यांना मदत करत नाही किंवा ज्यांना हप्ते कि देत नाही त्यांच्या गाड्या त्या पकडतात माझी तुम्हाला विनंती आहे मंत्री महोदय मला कोकणापुरेसं बोलायचं आहे की आमच्या कोकणामध्ये हातपाटीनं वाळू व्यवसाय करण्याची आम्ही त्याला पाठिंबा नेहमीच देतो पण माझ्या कोकणामध्ये सध्या संपूर्ण खाडी किनारी ज्या पद्धतीनं सक्षम पंपानं उपसा सुरू झालाय आम्ही घाबरलोय अनधिकृत काम करणं अवैध काम करणं चुकीचं काम करणं कोकणाला मान्य नाही सकाळी वरती प्रवीण दरेकरांनी हाच प्रश्न विचारला सुदैवानं मी ते ऐकत होतो की आमच्याकडे संपूर्ण खाडी किनारी संगमेश्वर असेल रत्नागिरी असेल चिपळूण असेल दापोली असेल खेड असेल मंडणगड असेल सरसकट सक्षम पंप लागलेत सरसकट सक्षम पंप हे अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय लागले गेल्याच आठवड्यामध्ये मी मोठा उठाव केला हात पाठीकडे आम्ही दुर्लक्ष करू पण सक्षम पंप बंद झाले पाहिजे कलेक्टरनी लेखी ऑर्डर काढली मंत्री महोदय लेखी ऑर्डर आहे कलेक्टरनी काही तसाल तहसीलदारांना शोकाज नोटीस काढल्या चार ते सहा दिवस फक्त वाळू बंद झाली काल सकाळी मी जेव्हा घराकडून निघालो त्यावेळेला हायवेला चाललेल्या नवीन कन्स्ट्रक्शनला ताजी ताजी वाळू पाणी वाहत होतं याचा अर्थ चार दिवसामध्ये पुन्हा सक्षम पंप चालू झाले हे तुमच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय झाले आणि म्हणून तुम्ही वाळू माफियाना तुम्ही शिक्षा पण त्याचबरोबर जोपर्यंत ही जबाबदारी तुम्ही तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर नक्की करत नाही नाही जबाबदार धरत तोपर्यंत हे दोन नंबरचे धंदे कोणाच्याही बापाला बंद होणार नाहीत अधिकाऱ्यांनी मनात आणलं तर सहज बंद करू शकतात चार दिवस वाळू पूर्णपणे बंद केलेली पाचव्या दिवशी कशी चालू होते आपोआप अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय होते आणि म्हणून तुम्ही याच्यामध्ये अधिकाऱ्यांना जबाबदार धरणार का आणि तुम्ही वरच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं परंतु ते खुलाशेवार उत्तर दिलं नाही आजच्या आज कोकणातली सक्षम पंपानं जी वाळू काढण्याचं काम सुरू झालंय ते तात्काळ बंद करणार का आणि कोकणामध्ये ऑप्शन का करत नाही तुम्ही तुम्ही लिलाव करा ना लिलाव करा लिलाव ज्याला कोणाला घ्यायचा त्याला घेऊ द्या त्याला काढायचं त्याला काढू द्या आमचा विरोध नाही परंतु बीड आम्हाला करायचा नाही आम्हाला चंद्रपूर करायचा नाही कोकणामध्ये सुद्धा ह्या वाळूच्या पैशामुळं दोन नंबरच्या पैशा, दो पैशा। बर्धाव मी शब्द मागे घेतो त्यांनी सांगितलं ना चंद्रपूरला काय चाललंय ते भंडारा भांडारा भंडारा सॉरी दोन्ही शब्द मी मागे घेतो बाबा झालं तर मला एकच फक्त मंत्री महोदय तुम्हाला सांगायचंय की अनधिकृत पैसे अवैध पैसे चुकीच्या मार्गाने पैसे दोन नंबरचे पैसे मिळाले की माणसाला नको ते उद्योग सुचतात शांत सुसंत असलेला कोकण शांत ठेवा वाळूवरून आता मारामाऱ्या व्हायला लागल्या आहेत परवाच्या दिवशी दोन डम्परच्या मध्ये एका माणसाला घालून मारला गेला ते प्रकरण दाबलं गेलं आणि म्हणून आजच्या आज आपण त्या ठिकाणी सक्षम पंपानं काढणारी वाळू संपूर्ण कोकणपट्टीवरती थांबवाल का महाडमधून सुद्धा ती तक्रार आली सोलापूर मधून ती तक्रार माझ्याकडे आली आणि म्हणून थांबवाल का आणि तात्काळ या ठिकाणी ऑप्शन काढा तुमचं वाळूचं धोरण कधी येते मला माहीत नाही पण ते वाळूचं धोरण आणतोय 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 म्हणताय ते आणा आणण्यापूर्वी मी पुन्हा एकदा सांगतो पोलिसांच्यावर जबाबदारी टाका पण पोलिसांना अधिकार दिलात तर तुमचा हेतू तु साध्य होणार नाही आणि म्हणून पुन्हा पुन्हा तुम्ही पोलिसांना याच्यामध्ये सगळ्या गोष्टीत कुठल्या गोष्टीत गोष्टी पोलिसांना अधिकार नाही आहेत आणि म्हणून या तीन गोष्टींचा विचार कराल का सक्षम तात्काळ बंद कराल का ऑप्शन काढाल का आणि नवीन वाळू धोरण ताबडतोब आणाल का अध्यक्ष महोदय भास्कर जाधव साहेबांना मी नंबरपणे सांगतो की वाळू एवढा एवढ्याकरता उशीर लागला मागच्या काळात वाळू धरून आलं होतं डेपो मध्ये प्रयोग ते होता डेपो धोरण असं होतं की ते शासनाच रेती त्या ठिकाणी विकायला लागलं त्यामुळं डेपोचं धोरण आपण रद्द केलं त्याला थोडा काळ लागला कारण ते जर वेळ देऊन रद्द नसतं केलं तर कोर्टात गेले असते आता आपण मग पुन्हा एकदा रिव्हर्स आलो आणि संपूर्ण देशाचा अभ्यास करून आता एकत्रित पब्लिक डोमेन म्हणता आपण वाडू धोरण तयार करतोय दोनशे पस्तीस सुधारणा आल्या आहेत आता फायनान्समध्ये आहे मी पुढच्या आठ दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा केली आहे पुढच्या आठ दिवसामध्ये राज्याचं नवीन वाढू धोरण येईल मी सर्व विधानसभा सदस्यांनाही पुन्हा विनंती करतो आहे की तुम्हाला काही अजूनही सूचना द्यायची असतील तर ते अंतिम करण्यापूर्वी आपण तीन दिवसात द्या तीन दिवसात आपण ते अंतिम करू दुसरं या ठिकाणी सक्षम पंपने वाढू काढणे एनजीटीच्या नियमात कुठेही बसत नाही तर फार गंभीर गुन्हा आहे मी विभागीय आयुक्त कोकणला आजच सांगेल की जेवढे सक्षम पंप लागले आहेत ते सक्षम पंप तात्काळ तहसीलदारनी काढले नाही स्वतः तहसीलदारनी तर त्या त्या तहसीलदारवर आपण त्या ठिकाणी कारवाई करू गरज पडली तर त्या तहसीलदारचं निलंबन करू ज्या तहसीलदारने काढले नाहीत तिसरं आपण सांगितलं कि तिसरा विषय आपला होता वाडू <laughs> धोरण मी सांगितलं की लवकर त्या ठिकाणी आठ दहा दिवस लागेल जास्त दिवस लागणार नाही आता ते अंतिम झालं आहे आणि पोलिसांना अधिकार नाही आहे काही सूचना अशा आल्या आहेत यामध्ये की पोलिसांना त्या ठिकाणी इन्वॉल्व्ह केलं पाहिजे पण ठीक आहे मी याच्यामध्ये पुन्हा आपल्या पूर्ण याबद्दलची जे आमचे संपूर्ण अधिकारीची टीम आहे ती चर्चा करीच्या नियमात बसत नाही पर्यावरणाच्या कुठल्याही ना पॉलिसीमध्ये बसत नाही एनजीटीनी स्पष्ट मनाई केली आहे सक्षम पंप लावण्याकरता त्यामुळे सक्षम पंप लावणे म्हणजे प्रचंड मोठा गुन्हा आहे ते गुन्हेगार आणि जे काही याच्या आमचे अधिकारी आहे आमच्या अधिकाऱ्यांना आजच सूचना देऊ जे लेखी आणि संपूर्ण बंद करू ज्या तहसीलदारांनी बंद केलं नाही त्या तहसीलदारवर कारवाई केली